आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशीपासून प्रबोधिनी एकादशीपर्यंत येणाऱ्या दिवसांना चातुर्मास असं संबोधलं जातं. या चातुर्मासामध्ये आहाराचे अनेक नियम सांगितले जातात. ह्याचं कारण आपण आज आयुर्वेदानुसार काय आहे हे बघणार आहोत.
चातुर्मासातील व्रतवैकल्य आणि उपवास यांचा आयुर्वेदाशी काय संबंध आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
चातुर्मासामध्ये वातावरणात सतत बदल होत असतात. आषाढ महिन्यात खूप पाऊस असतो, त्यानंतर श्रावणामध्ये मधनाधनं पाऊस, मधनाधनं ऊन, ह्यामुळे ह्युमिडिटी खूप वाढते. यानंतर सुरू होतो तो एकदम उन्हाळा. पावसाळ्याचा गारवा, पावसाळ्याचा थंडावा संपून एकदम उन्हाळा सुरू होतो आणि अश्विन महिना संपता संपता कार्तिक महिन्यात सुरू होते ती थंडी. असं ह्या 4 महिन्यात सतत वातावरणात बदल होत असतो. या वातावरणाचा परिणाम आपल्या शरीरावर सुद्धा होतो आणि त्यामुळे आपलं बल कमी असतं, आपल्या जाठराग्नीचं बल कमी असतं, पचनशक्ती कमी असते. यामुळे या काळात आहाराचे वेगवेगळे नियम सांगितले जातात. आपल्या अग्नीचा आणि पचनशक्तीचा विचार करून या दिवसामध्ये चमचमीत, मसालेदार, पचायला जड असणारे पदार्थ खाऊ नयेत. ह्या आपल्या अग्नीचा आणि पचनशक्तीचा विचार करून शक्यतो चातुर्मासामध्ये एक वेळेला जेवावं आणि संध्याकाळचं जेवण हे अगदी हलकं किंवा या दिवसामध्ये भर्जित आहार म्हणजे भाजलेल्या धान्यापासून बनवलेले पदार्थ हे खावेत किंवा सूप, पेज यासारखे द्रव आणि गरम पदार्थ या दिवसामध्ये खावेत. चातुर्मासामध्ये हवेतल्या या बदलांमुळे विषाणूजन्य किंवा व्हायरल ह्या आजारांचं प्रमाण, संसर्गजन्य आजारांचं प्रमाण, साथीच्या आजारांचं प्रमाणसुद्धा जास्त असतं. जेव्हा जेव्हा आपल्याला आहार घ्यायचा असेल तेव्हा ताजा आणि गरम असा आहार घ्यावा. वातावरणातल्या या बदलामुळे या हवेमध्ये किटाणूंचं प्रमाणसुद्धा वाढतं. यामुळे झाडपाला किंवा कंदमुळांवर कीड पडते. बरेचदा तुम्ही बघितलं असेल की कांदा किंवा लसणीच्या गड्ड्यावर आतमध्ये काळपट रंगाची एक बुरशी दिसते आपल्याला. या दिवसात मधनंच आकाशात मळभ येतं, मधनंच ऊन पडतं, कधी जोरात पाऊस असतो. ह्या सगळ्यामुळे आपल्या मनावर सुद्धा एक प्रकारचं औदासिन्य किंवा निराशा येते. हे औदासिन्य किंवा निराशा टाळण्यासाठी मग वेगवेगळ्या पूजा, जप हे या चातुर्मासामध्ये सांगितले आहे की ज्यामुळे आपलं मन शांत व्हायला, आपलं मन प्रसन्न व्हायला मदत होईल.
चातुर्मासामध्ये हवेतील बदलांमुळे डास, माशा, चिलटं आणि इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसतो. या कीटकांमुळे मग वेगवेगळे आजार निर्माण होतात. हे आजार होऊ नयेत, यांचा प्रादुर्भाव टाळावा यासाठी घरामध्ये संध्याकाळी कापूर, धूप याचा धूर करून फिरवावा.
एकूण तुमच्या लक्षात आलं असेल की आपले पूर्वापार चातुर्मासामधले जे काही नियम सांगितले आहेत, म्हणजे नक्तव्रत असेल किंवा उपवास म्हणजे ज्यामध्ये लंघन अपेक्षित आहे असे उपवास असतील किंवा जप असेल, तर हे सगळे जे काही चातुर्मासातले नियम आहेत हे आयुर्वेद शास्त्रानुसार आणि आपलं आरोग्य चांगलं राहावं, शारीरिक आणि मानसिक निरामयता मिळावी, आपल्याला आरोग्य मिळावं यासाठी सांगितलेले आहे.
चातुर्मासातल्या आहार विहाराच्या सविस्तर माहितीसाठी आपल्या चॅनलवरचे वर्षा ऋतुचर्या आणि शरद ऋतुचर्या हे व्हिडिओ नक्की बघा.